1. कोणकोणत्या स्थितींमध्ये ज्वलन होऊ शकते त्यांची यादी बनवा. ज्वलन घन, द्रव आणि वायू या तीनही स्थितींमध्ये होऊ शकते. 1. घन सॉलिड स्थितीमध्ये ज्वलन. घन पदार्थ तापल्यावर त्यातून ज्वलनशील वायू बाहेर पडतो आणि त्याला आग लागू शकते. घन इंधन जळताना धूर, राख आणि उष्णता जास्त निर्माण होते. उदाहरणे: लाकूड. लाकूड तापल्यावर त्यातून वायू निघतो आणि ज्योत निर्माण होते. जळताना गरम लाल निखारे तयार होतात. कोळसा. कोळसा मंद जळतो आणि दीर्घकाळ उष्णता देतो, त्यामुळे भट्टी, चूल यामध्ये वापरतात. मेणबत्तीचे मेण. मेण वितळून वायूमध्ये बदलते आणि वातेजवळ जळते. 2. द्रव लिक्विड स्थितीमध्ये ज्वलन. द्रवी इंधन थेट जळत नाही, परंतु ते उकळून वायू बनते आणि त्या वायूला आग लागते. द्रव इंधन नियंत्रित ज्वलनासाठी वापरले जाते. उदाहरणे: पेट्रोल पटकन वाफा बनवते आणि लगेच पेटते, त्यामुळे वाहनांमध्ये वापरतात. डिझेल पेट्रोलपेक्षा हळू वाफ बनवते आणि ज्वलन नियंत्रित असते. केरोसिन मातीतील स्टोव्ह, लॅम्प वगैरे मध्ये वापरतात, कारण ते स्थिरपणे जळते. 3. वायू गॅस स्थितीमध्ये ज्वलन. वायू स्थितीतील इंधन सर्वात सोप्या प्रकारे जळते. अशा इंधनांना ऑक्सिजन लवकर मिळतो आणि स्वच्छ ज्वलन होते. उदाहरणे: LPG घरगुती गॅस स्टोव्हमध्ये वापरतात, कमी धूर आणि जास्त उष्णता देते. CNG वाहनांमध्ये वापरतात, जळताना प्रदूषण खूप कमी करते. हायड्रोजन वायू अत्यंत स्वच्छ ज्वलन, जळताना फक्त पाण्याची वाफ तयार होते. 2. रिकाम्या जागा भरा. भये लाकूड आणि दगडी कोळशाच्या ज्वलनाने हवेचे प्रदूषण होते. बी. घरगुती उपयोगासाठी घेण्यात येणारे द्रवरूप इंधन LPG आहे. सी. ज्वलनाच्या प्रारंभापूर्वी इंधनाला त्याच्या ज्वलनांकपर्यंत उष्णता देणे आवश्यक आहे. डी. तेलाद्वारे निर्मित अग्नीला पाण्याने नियंत्रित केले जाऊ शकत नाही. 3. दैनंदिन वाहनचालनीत CNGचा उपयोग केल्याने शहरातील प्रदूषण कशा प्रकारे कमी झाले आहे त्याचे स्पष्टीकरण करा. उत्तर: दैनंदिन वाहनचालनीत CNGचा वापर केल्याने शहरातील प्रदूषण मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. CNG जळताना धूर, कार्बन मोनॉक्साईड आणि हानिकारक वायू अतिशय कमी प्रमाणात तयार होतात. त्यामुळे हवेत विषारी प्रदूषकांचे प्रमाण घटते आणि हवेची गुणवत्ता सुधारते. तसेच CNG engine आवाजही कमी करतात, त्यामुळे ध्वनी प्रदूषणही कमी होते.
5. कारणे द्या. हे विद्युत उपकरणांशी संबंधित आगीच्या नियंत्रणासाठी पाण्याचा उपयोग केला जात नाही, कारण पाणी विद्युत वाहक आहे. पाणी टाकल्यास विद्युत प्रवाह पसरू शकतो व विजेचा धक्का लागण्याचा धोका वाढतो. बी. लाकडाच्या तुलनेत LPG उत्तम घरगुती इंधन आहे, कारण LPG स्वच्छ जळते, धूर कमी निर्माण होतो, जास्त उष्णता देते व पूर्ण ज्वलन होते. त्यामुळे ते अधिक कार्यक्षम इंधन आहे. सी. कागद सहज पेट घेतो, परंतु अल्युमिनियम पाईपच्या सभोवताल लपेटलेल्या कागदाला तुकडा पेट घेत नाही, कारण अल्युमिनियम उष्णता वेगाने शोषून घेतो. त्यामुळे कागदाचे तापमान ज्वलनांकापर्यंत पोहोचत नाही, म्हणून तो पेट घेत नाही. 7. इंधनाच्या ज्वलन ऊर्जा मूल्याचे एकक किलो जूल प्रति किलोग्राम kg. 8. आग नियंत्रणासाठी वायू कसा उपयुक्त आहे? हवेतून जड असल्याने ज्वलनाच्या वस्तूवर थर तयार करतो. तो ऑक्सिजनचा पुरवठा थांबवतो, त्यामुळे ज्वलन प्रक्रिया बंद होते. स्वतः ज्वलनाला आधार देत नाही, म्हणून हा उत्कृष्ट अग्निशामक वायू आहे. 9. हिरव्या पानाच्या हिंगेला ज्वलन अत्यंत अवघड आहे, परंतु कोरड्या पानाचे ज्वलन सहज होते. स्पष्टीकरण द्या. हिरव्या पानात जास्त प्रमाणात पाणी असते, त्यामुळे ते ज्वलनांकापर्यंत गरम होत नाही. कोरड्या पानातील पाणी निघून गेल्याने ते लवकर गरम होते आणि सहज पेट घेते. म्हणून हिरवे पान जळणे कठीण आणि कोरडे पान जळणे सोपे. 10. सोने आणि चांदीची वितळवण्यासाठी सोनार ज्योतीच्या कोणत्या क्षेत्राचा उपयोग करतात आणि का? सोनार ज्योतीच्या निळ्या भागाचा उपयोग करतात, कारण निळ्या भागात तापमान सर्वाधिक असते, त्यामुळे धातू लवकर वितळतात.